नमस्कार. व्यथेकडून व्यवस्थेकडे आणि निर्बलतेकडून निश्चयाकडे जाणारी माझी कविता. कवितेचं शीर्षक मी मात्र सुन्न. कोसळली भिंत जेव्हा शाळेची, कोसळली भिंत जेव्हा शाळेची, सारेच हळहळले, सोडून उसासे सारेच गहिवरले. कोसळली भिंत जेव्हा शाळेची, सारेच हळहळले, सोडून उसाचे सारेच गहिवरले. मी म्हणालो, बांधूयात शाळा सारे मिळून आपल्या बाळासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी. मी म्हणालो, बांधूयात शाळा सारे मिळून आपल्या बाळासाठी, त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी. आणि कडाडल्या टाळ्या, पटला विचार, ठोकली लंबी चौडी भाषण तथाकथित पुढाऱ्यांनी आणि दिली आश्वासनं मदतीची बॅनरबाज दानशूरांनी. मी वाट पाहतोय, मी वाट पाहतोय, ते येतील, दिला शब्द जागतील, टाळ्या वाजवणारे श्रमतील, ज्ञान मंदिर उभारतील. लोटले दिवस, मास, वर्ष, लोटले दिवस, मास न वर्ष, ते फिरकलेच नाही. मी मात्र शांत, सुन्न आणि खिन्न. आठ मासी गर्भारबाई गेली उपचाराविना, आठ मासी गर्भारबाई गेली उपचाराविना, तरण बाण पोरग रस्त्यातच मेलं शहरातल्या रुग्णालयात जाताना. आठ मासी गर्भारबाई गेली उपचाराविना आणि तरणबाण पोरग रस्त्यातच मेलं शहरातल्या रुग्णालयात जाताना. जीवलगांचा आक्रोश पाहून सारेच हळहळले, जीवलगांचा आक्रोश पाहून सारेच हळहळले, सोडून उसासे सारेच गहिवरले. मी म्हंटल, बांधूयात हॉस्पिटल, मी म्हंटल, बांधूयात हॉस्पिटल सारे मिळून आपल्यासाठी, आपल्या गावासाठी. कडाडल्या टाळ्या, पटला विचार, ठोकली लंबी चौडी भाषण तथाकथित पुढाऱ्यांनी आणि दिली आश्वासन मदतीची बॅनरबाज दानशूरांनी. मी वाट पाहतोय, ते येतील, दिला शब्द जागतील, आरोग्य मंदिर उभारतील. छे, लोटले दिवस, मास आणि वर्ष, ते आलेच नाही. मी मात्र शांत, सुन्न आणि खिन्न. काल.
ठोकळी आरोळी, देव देव देव. काल परवा कुणीतरी ठोकळी आरोळी, देव देव देव. जमला सारा गाव, समोर निराकार दगड. कुणाला दिसले त्या डोळे, कुणाला नाक, कुणाला कान. कुणी म्हणाल आकाशातून अवतरला, कुणी म्हणाल जमिनीतून प्रकटला. कुणी म्हणाल आकाशातून अवतरला, कुणी म्हणाल जमिनीतून प्रकटला. कुणी म्हणाल फासा शेंदूर करा पूजा, कुणी म्हणाल बांधा मंदिर वाजवा बाजा. अहो पाहता पाहता धनराशी जमली आणि धन्यासह दिन्यानंही कनवटी सोडली. कुणी म्हणाल फासा शेंदूर करा पूजा, कुणी म्हणाल बांधा मंदिर वाजवा बाजा. पाहता पाहता धनराशी जमली आणि धन्यासह दिन्यानंही कनवटी सोडली. वाजल्याच नाही टाळ्या, ठोकलीच नाही भाषण, उभं राहिलं मंदिर आणि खिदळत राहिली पाषाण. वाजल्याच नाही टाळ्या, ठोकलीच नाही भाषण, उभं राहिलं मंदिर आणि खिदळत राहिली पाषाण. कान ठळ्या बसवणारी शांतता, कान ठळ्या बसवणारी शांतता डिवचत राहिली माझ्या मनाला. कान ठळ्या बसवणारी शांतता डिवचत राहिली माझ्या मनाला. मी मात्र शांत, सुन्न आणि खिन्न. डोळे भरले अगतिकतेने माझे, डोळे भरले अगतिकतेने, दुखावले मन पराजयाने, हतबल झालो फटकाऱ्याने, शुष्क झालो विवेकहीन समाजाच्या कोडगेपणाने. डोळे भरले अगतिकतेने, दुखावले मन पराजयाने आणि हतबल झालो फटकाऱ्याने, शुष्क झालो विवेकहीन समाजाच्या कोडगेपणाने. डोळे विस्फारून पाहिले, डोळे विस्फारून पाहिले मी त्या निर्विकार दगडाकडे आणि समोर दिसले, निर्विकार दगडाकडे आणि समोर दिसले तमाम महापुरुष. मला दिसले तमाम महापुरुष, महामानव, समाज रत्न सोनेरी. मला दिसले तमाम महापुरुष, महामानव आणि समाज रत्न सोनेरी. म्हणाले बघ आमच्याकडे, अरे काय होतोस गलित गात्री, का होतोस गलित गात्री. शेण गोळ रयतेच्या शिक्षणासाठी सर्वस्व अर्पिणारे कर्मवीर, शेण गोळे झेलून शिक्षणासाठी झगडणारी माय सावित्री आणि माणसात देव शोधणारे गाडगे बाबा आणि कितीतरी कितीतरी आणि कितीतरी उभे राहिले माझ्या समोरी. हसलं मन माझं, हरलं मन माझं, अगतिक पाहून बळ स्फुरलं. हरलं मन सज्ज झालं, अगतिक पाहून बळ उरलं आणि मीच माझ्याशी नक्की केलं, मी लढणार, मी झुंजणार, मी बोलणार, मी लिहिणार, मी लढणार, मी झुंजणार, मी बोलणार, मी लिहिणार. बदलाची पहाट उगवेस्तवर वसा महापुरुषांचा चालवणार, वसा महापुरुषांचा चालवणार. कुसुमाग्रजांची जयंती म्हणून मग मीच म्हणालो माझ्या मनात, मग मीच म्हणालो माझ्या मनात, मोडणार नाही कणा. मग मीच म्हणालो माझ्या मनात, मोडणार नाही कणा आणि सोड.